नमस्कार, सर्व किचन रेसिपीमध्ये मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा रवा आणि बटाट्याचा अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असा नाश्ता बनवण्यासाठी एक मोठ्या आकाराचे मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मध्यम आकाराचा कापलेला कच्चा बटाटा घालून घेऊ. तर बघा, अशा प्रकारे बटाट्याला मी छोट्या पीसेसमध्ये कापून घेतलेले आहे. सोबतच मेजरिंग कपाच्या सहाय्याने मोजून 1 कप इतका बारीक रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घालू शकता. त्याच कपाने मोजून अर्धा कप इतकं दही आणि अर्धा कप इतकं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. सोप्या पद्धतीने लक्षात ठेवायचे झाले तर 1 कप रवा, अर्धा कप दही, अर्धा कप पाणी आणि 1 कच्चा बटाटा असं या ठिकाणी मी प्रमाण वापरलेलं आहे. सोबतच चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर अर्धा चमचा मिठाचा वापर केलेला आहे. हा नाश्ता अधिकच छान असा मऊ लुसलुसीत आणि जाळीदार बनावा, शिवाय नाश्त्याला रंग छान यावा याकरता यामध्ये मी अर्धा चमचा साखर आणि 1 चमचा इतकं तेल टाकलेलं आहे. डोशांना चव छान यावी याकरता 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं टाकलेलं आहे. यानंतर ना आता आपण मिक्सरचे झाकण बंद करून याला व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजेच एक सेमी कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला या ठिकाणी बनवून तयार करायचं आहे. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता मस्त असं बॅटर या ठिकाणी तयार झालं आहे. याची कन्सिस्टन्सी देखील तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आहे. 1 कप रव्यासाठी 1 कच्चा बटाटा आणि अर्धा कप पाणी या ठिकाणी आपण घेतलेले होते. बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी जास्त पाणी वगैरे घालायची अजिबात गरज पडत नाही. आता आपण सतत हलवत साधारणतः 2 ते 3 मिनिटांपर्यंत या बॅटरला अगदी छान असं फेटून घ्यायचं आहे. यामुळे काय होते की बॅटरमध्ये छान अशी हवा भरली जाते, शिवाय बॅटर मस्त असं हलकं फुलकं होतं आणि यानंतर जो आपण नाश्ता बनवतो ना तोही अगदी छान मस्त जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशा पद्धतीचा तयार होतो. उन्हाळ्यामध्ये नाश्त्यासाठी तेच तेच तेलकट पदार्थ खाऊन कंटाळा येतो किंवा ते नकोसं वाटतं, तर अशा वेळी कमी तेलामध्ये किंवा तेल न टाकता काहीतरी पौष्टिक असा पदार्थ बनवायचा म्हटलं तर ते सुचत नाही. तर अशा वेळी तेलाचा एकही थेंब न टाकता अगदी छान असे मऊ लुसलुशीत हे रवा आणि बटाट्याचे डोसे तुम्ही संपूर्ण कुटुंबासाठी बनवू शकता. जवळपास 2 ते 3 मिनिटांपर्यंत सतत हलवत या बॅटरला मी अगदी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण यावरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटांपर्यंत याला असंच साईडला ठेवून देऊ, जेणेकरून बॅटर हे व्यवस्थितपणे सेट होईल. नंतरच आपण बाकीची तयारी करूया. बॅटर सेट होत आहे तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी मस्त अशी टोमॅटोची चटपटीत अशी चटणी बनवून तयार करू. चटणी बनवण्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे इतकं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाले की आपण यामध्ये एक मध्यम आकाराचा कापलेला कांदा, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घालून याला मध्यम आचेवरती हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे.
म्हणजे कांद्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपण याला भाजून घेऊ, जेणेकरून कांद्याचा कच्चेपणा देखील या ठिकाणी चालला जाईल. कांदा हलकासा फ्राय झाला की यानंतर यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कापलेला टोमॅटो घालत आहे. सोबतच या ठिकाणी मी अर्धा चमचा मीठ घेतलेले आहे, यालाही टाकून घेऊ. मीठ घातल्यामुळे टोमॅटो हा पटकन सॉफ्ट होतो, त्यामुळे या ठिकाणी थोड्याशा मिठाचा वापर करायचा आहे. संपूर्ण मिठाला व्यवस्थित असं मिक्स करून झालं की आता आपण यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांपर्यंत याला शिजवून घेऊ. म्हणजे जोपर्यंत टोमॅटो हलकासा सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. जवळपास 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो या ठिकाणी अगदी छान असा मऊ झालेला आहे. तर आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. तर सर्वात अगोदर मी 1 चमचा इतकी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. डाळ या ठिकाणी पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल, परंतु थोडीशी डाळ घातली की हलकासा चिकनपणा या चटणीला येतो, सोबतच चटणी अधिकच चविष्ट बनते. यानंतर या ठिकाणी 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा इतका गरम मसाला यामध्ये मी टाकलेला आहे. संपूर्ण जिन्नस आपण यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही हवं तर खाली लाल मिर्च पावडर टाकून देखील ही चटणी बनवू शकता, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी चटणीमध्ये काही मसाल्यांचा देखील वापर केला आहे, यामुळे ही चटणी अधिकच छान अशी चटपटीत अशा पद्धतीची या ठिकाणी तयार होईल. मसाले व्यवस्थितपणे फ्राय झाले की याला थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी थोडंसं पाणी टाकत आहे. तर साधारणतः 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर केलेला आहे. यानंतर मिक्सरचे झाकण बंद करून याला व्यवस्थित असं बारीक वाटून घ्यायचं आहे. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता मस्त अशी चटणी या ठिकाणी तयार झाली आहे. हिची कन्सिस्टन्सी देखील तुम्ही बघू शकता मस्त अशी स्मूथ आहे. तर आता आपण याला बाउलमध्ये काढून यावरती एक छोटासा तडका लावायचा आहे. तडका लावण्यासाठी तडका पॅनमध्ये 2 चमचे इतकं तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये ताबडतोब अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी आणि 2 साबूत सुक्या लाल मिर्च टाकून घेतलेले आहे. ताबडतोब गरम तडक्याला आपण चटणीवरती टाकून घ्यायचे आहे. आणि बघा मस्त अशी चटणी देखील या ठिकाणी तयार झाली आहे. ही चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार इडली, डोसा, वडा किंवा उत्तप्पम सोबत देखील खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर आता आपण बॅटरला चेक करूया. तर बघा जवळपास 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता बॅटर देखील या ठिकाणी अगदी छान असा सेट झालेला आहे. रवा घातलेला होता त्यामुळे रवा मस्त असा फुगलेला आहे आणि स्मूथ कन्सिस्टन्सीचे बॅटर या ठिकाणी तयार झालं आहे. म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. यानंतर ना हा रव्याचा नाश्ता मस्त असा मऊसूत आणि जाळीदार बनावा याकरता यामध्ये मी 0.75 चमचा इतका इनो टाकत आहे. इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ. तुम्ही हवं तर इनोच्या ऐवजी बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा देखील घालू शकता. मिक्स करून घेऊ संपूर्ण इनोला व्यवस्थितपणे. इनो घातल्यानंतर 1 मिनिटभर एका डायरेक्शनमध्ये आपल्याला बॅटरला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इनो घातल्यानंतर बॅटरला जास्त वेळ न ठेवता ताबडतोब आपल्याला नाश्ता बनवण्यास घ्यायचा आहे.
याकरता गॅसवरती मी पॅन अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलेला होता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॅनला आपण या ठिकाणी जराही तेल लावलं नाही. पॅनला फक्त स्वच्छ असं धुवून आणि पुसून घेतलेलं आहे. आता आपण यावरती 2 चमचे इतकं बॅटर घालायचं आहे. बॅटर टाकून झाले की गॅसची फ्लेम ही आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटांपर्यंत अगदी छान असं याला शेकून घ्यायचं आहे. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी देखील या नाश्त्याला दिसण्यास सुरुवात झाली आहे आणि खालच्या साईडने बघा खूप छान असा सुरेख रंग देखील या नाश्त्याला आला आहे. तर आता आपण ताबडतोब ताटामध्ये काढून घेऊ आणि अगदी जवळून मी तुम्हाला दाखवत आहे. विश्वास बसणार नाही इतके डाळ आणि तांदळाच्या डोशासारखे मऊ लुसलुशीत जाळीदार हे डोसे या ठिकाणी तयार होतात. हे रव्याचे मऊ लुसलुशीत डोसे तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळी चपाती भाजी लाटायचा कंटाळा आला असेल तर तेव्हा देखील बनवू शकता. खूप साधा सोपा झटपट होणारा अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी सर्व किचन रेसिपी आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.